मंडळी नमस्कार, खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आजच करा आणि आत्ताच करा, कारण का या खिलार दुनियेमधून बऱ्याच काही गोष्टी आपल्याला जागेवर बसून शिकायच्या आहेत आणि त्या खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलच्या कष्टातून शिकायच्या आहेत, त्या आपण घर बसल्या. तर खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलसोबत जर कट्टर राहिलात आणि एकनिष्ठतेने जर काम केलं आणि विश्वास जर ठेवलात तर प्रत्येकाचा दिवस हे खूप जवळ असणार आहेत, याची शाश्वती मी स्वतः देऊ शकतो. तर मंडळी, या चित्रीकरणमध्ये आपण जी गोष्ट बघतोय, गाई उभारलेली आहे आणि त्या गाईच्या काशातून दूध काढायचा मी प्रयत्न करतोय की प्रत्येकाला वाटतं की गाई लात मारते, गाई हलते किंवा गाई दूध काढू देत नाही किंवा ती वासरूच कासला असावं. तर मंडळी, डोक्यातून सर्व जो गैरसमज आहे तो सर्व काढून टाका. तर सुरुवातीला खिलारचं आणि आपलं नातं बनवा. या चित्रीकरणमध्ये आपण बघत आहोत या गाईला दररोज हात न लावता, दररोज न गोंजरता मी अचानक बऱ्याच दिवसानंतर पाठीमागे एकदा व्हिडिओ बनवली होती, त्यावेळेला सुद्धा एकदा धार काढलेली आहे आणि यावेळेला सुद्धा मी परत एकदा तिला गोंजरून तिच्या अंगावरून हात फिरवून तिला हाताखाली घेतलेली, तिचा स्वभाव ओळखला आणि त्यानंतर तिच्या साईडला जे झाडाला बांधलेली कालवड दिसते, तर ती कालवड दुसऱ्या झाडाला बांधलेली आहे आणि ही दुसऱ्या झाडाला बांधलेली आहे. तर दोन्ही लांब असतानासुद्धा आणि माझा हात नवीन असताना मी नेहमी नसतो तरीही गाईचा स्वभाव अगदी देवासारखा. आणि जर अशी गोष्ट शेतकऱ्याच्या दारात असेल तर खरंच जातीनं त्या शेतकऱ्यानं त्याच्या आयुष्यातल्या सर्व गोष्टीपेक्षा या गोष्टीला खरंच खूप महत्त्व दिलं पाहिजे. एक परमेश्वराचं रूप आहे जे आपलं आरोग्य सदृढ ठेवतं किंवा अनेक आजारांना बळी पडणारं शरीर त्या आजारापासून लांब ठेवतं, ते म्हणजे खिलार गाईचं दूध. तर ते खिलार गाईचं दूध मिळणं खूप कठीण झालेलं आहे. जो सांभाळतो त्याला ती गाय दूध देतेच, पण मी न सांभाळता या गाईला या गाईचं दूध काढलं. तर अशा स्वभावाच्या, अशा शरीराच्या, अशी शांत उभारणाऱ्या गाई दुर्मिळ आहेत आणि ह्या गायी शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये एक परमेश्वराचं रूप घेऊन आलेले असतात आणि ही कालवड त्या गायीची आहे. तर मंडळी, या गाईचं दोन वेळा दूध काढलेलं आहे. तर यावरून माझ्या लक्षात आलं त्या गाईला कितपत खायला आहे कितपत नाही हे मी स्वतः ओळखतो, तरीही ती गाय दुधाच्या खाणीतून आहे. हा माझा दोन वेळचा अभ्यास झालेला आहे. धन्यवाद.